सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नऊ रात्री नऊ दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा एक किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. राहुरी तालुक्यातील दवणगाव परिसरातील अल्पवयीन मुलींवरील अत्याचार प्रकरणातील पोलीस कोठडीत असलेला आरोपी बजरंग साळुंखे यानं दिलेल्या कबुली जबाबामुळे धक्कादायक घटना समोर आली आहे. बजरंग साळुंखे यानं सहा महिन्यांपूर्वी त्याच्या मेहुण्याला जीवे मारून घराच्या पाठीमागं पुरल्याचं सांगितलंय. काल मंगळवारी पोलीस पथकानं शेतामध्ये उकरून मृतदेह शोधून काढला. राहुरी तालुक्यातील दवणगाव येथील बजरंग साळुंखे यानं तीन अल्पवयीन मुलींवर अत्याचार केला होता. आठ दिवसांपूर्वी पीडित मुलींनी स्नेहालयाच्या मदतीनं राहुरी पोलीस ठाण्यात बजरंग कारभारी साळुंखे याच्यासोबत त्याचा मुलगा पृथ्वीराज बजरंग साळुंखे, पत्नी शीतल बजरंग साळुंखे तसंच शीतल हिचा भाऊ निलेश गाडेकर अशा चार जणांवर गुन्हा दाखल केला होता. अहिल्यानगर जिल्ह्यात तेरा सप्टेंबर पासून सततचा पाऊस सुरू आहे. विशेषतः अतिमुसळधार पावसामुळे दक्षिणेतील सहा तालुके अक्षरशः उजाड होण्याच्या मार्गावर आहेत. यातील अनेक ठिकाणी शंभर मिलीमीटर पेक्षा अधिक पाऊस पडत असल्यानं नद्या नाल्यांसोबतच ओढ्यांना पूर परिस्थिती असून अनेक ठिकाणी शेती, रस्ते, पूल वाहून गेले आहेत. यामुळे जमिनीमधील माती गायब झाली असून रविवारी रात्री ते सोमवारी दिवसभर पावसाची बॅटिंग सुरू आहे. जिल्हा प्रशासनाच्या आकडेवारीनुसार सोमवारी तब्बल पस्तीस मंडलामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. जगप्रसिद्ध शिर्डी साईबाबा मंदिरात सध्या भ्रष्टाचाराच्या आरोपांमुळे वातावरण तापलंय. सामाजिक कार्यकर्ते संजय काळे आणि शिर्डी नगर पंचायतीचे माजी उपनगराध्यक्ष अभय शेळके यांनी साईबाबा संस्थान प्रशासनावर गंभीर आरोप केले आहेत. यामुळे साई भक्तांमध्ये नाराजी पसरली असून आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. सामाजिक कार्यकर्ते संजय काळे यांच्या आरोपानुसार मंदिरात समाधीजवळ एका अनोळखी महिलेनं मंदिर प्रमुख आणि लिपिकांच्या उपस्थितीत ड्रॉवरमध्ये काहीतरी ठेवल्याची घटना घडली. अहिल्यानगर जिल्ह्यात सोमवार रोजी झालेल्या पावसात सहा तालुक्यात एक्केचाळीस घरं पडली असून चार तालुक्यातील चौदा जनावरं वाहून गेलेली आहेत. जिल्हा प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलेल्या प्राथमिक पंचनाम्यात ही माहिती समोर आली आहे. याच दरम्यान शनिवारपासून सुरू झालेला पाऊस अनेक तालुक्यात अद्याप कोसळत असल्यानं शेतीसोबत घरांचं झालेलं नुकसानाची माहिती आणि पंचनामे करताना महसूल सोबतच कृषी विभागाची दमछाक होताना दिसतीये. नगर मनमाड महामार्गावर येसगाव येथील डाव्या कालव्याजवळ कोपरगावकडून येवल्याकडे जात असलेल्या टाटा मेघा गाडी क्रमांक एम एच पंचेचाळीस एफ एकवीस एकसष्ट या चारचाकी गाडीनं रोडच्या कडेला उभ्या असलेल्या दोघांना जोराची धडक दिली आहे. या अपघातामध्ये एक जण ठार तर एक जण गंभीर जखमी झालाय. टाटा मेघा गाडी रोडच्या कडेला असलेल्या नालीत उलटली. गाडीत पंधरा ते वीस तरुण होते. हा अपघात रविवारी रात्री साडेआठ वाजेच्या दरम्यान घडलाय.
सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. राहता बाजार समितीत मंगळवारी कांद्याला जास्तीत जास्त सतराशे रुपये भाव मिळाला. कांद्याच्या सात हजार आठशे तेहतीस गोण्यांची आवक झाली आहे. कांदा नंबर एक ला तेराशे रुपये ते सतराशे रुपये भाव मिळाला. कांदा नंबर दोन ला आठशे ते बाराशे पन्नास रुपये भाव मिळाला, तर कांदा नंबर तीन ला चारशे ते सातशे पन्नास रुपये भाव मिळाला. गोल्डी कांद्याला पाचशे ते एक हजार पन्नास रुपये भाव मिळाला. जोड कांद्याला दोनशे ते तीनशे पन्नास रुपये भाव मिळालाय. साकूर पठार भागातील वाडी वस्त्यांवर अजूनही रस्ते, पाणी आणि आरोग्य यांसारख्या मूलभूत सुविधांपासून जाणून बुजून वंचित ठेवलंय. महायुतीच्या पाठीमागं उभे राहा, तालुक्यातील कुठलंही गाव विकासापासून वंचित राहणार नाही असा विश्वास आमदार अमोल खताळ यांनी व्यक्त केलाय. साकूर पठार भागात अनेक जण दहशत, दादागिरी करत जनतेला त्रास देण्याचं काम करतायत, त्यांचाही लवकरच बंदोबस्त केला जाईल असा इशाराही त्यांनी दिला. जोरदार पाऊस कोसळत असताना महिलेला प्रसूती वेदना सुरू झाल्या. मुख्य रस्त्यावर पुराचं प्रचंड पाणी वाहत होतं. अशा स्थितीत कार तसंच इतर छोट्या वाहनातून महिलेला रुग्णालयात दाखल करणं शक्य नव्हतं. त्यामुळे खडी वाळू वाहतूक करणाऱ्या डंपरमध्ये बसवून पुराच्या पाण्यातून वाट काढत सदर महिलेस शेवगाव इथं वेळेत रुग्णालयात दाखल केल्यानं तिची सुखरूप प्रसूती झाली आहे. शेवगाव तालुक्यातील खरडगाव इथं सकाळी दहा ते अकरा वाजण्याच्या दरम्यान हा प्रसंग घडला. शेतकऱ्यांवर आलेल्या अस्मानी संकटात ते एकटे नाहीत, आपण सर्वजण त्यांच्यासोबत आहोत असं सांगत आमदार हेमंत ओगले यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जात त्यांना धीर दिलाय. गेल्या काही दिवसांमध्ये श्रीरामपूर राहुरी विधानसभा मतदारसंघातील ढगफुटी सदृश पाऊस झाला. पावसात शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं दिसतंय. नगरपालिकेने मंगळवारी शहरातील नेवासा रस्त्यावर पाटबंधारे कार्यालयासमोरील जागेत काही अज्ञातांनी रात्रीतून टाकलेल्या लोखंडी टपऱ्या धडक कारवाई करून हटविल्यात. पालिकेच्या अधिकाऱ्यांनी टपऱ्या तोडून त्या जप्त केल्या. पालिकेनं गेल्या काही महिन्यांपूर्वी शहरातील सर्व प्रमुख रस्त्यांवरील अतिक्रमण हटवली होती. पुन्हा मूळ जागी अतिक्रमण करण्याचा काहींचा प्रयत्न आहे, तो पालिकेनं हाणून पाडला. या बातमीसोबत सह्याद्री टॉप टेन मध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.